नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे Latur जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव. म्हणजे दिनांक आज दिनांक 6 मे 2024, आज वार आहे सोमवार. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे Latur येथील सर्व पिकांचे बाजारभाव. आज दिनांक 4 जून 2024, शेतमाल हरभरा जाते लाल आवक 2587 क्विंटल, कमीत कमी 6350, सर्वसाधारण आहे 6600. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे 6806 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक 672 क्विंटल, कमीत कमी 10,000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 11,900 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे 12,250 रुपये क्विंटल. शेतमाल करडई आवक 64 क्विंटल, कमीत कमी 3700, सर्वसाधारण आहे 4000, जास्तीत जास्त 4100 रुपये क्विंटल. शेतमाल गहू आवक 3 क्विंटल, कमीत कमी 2301, सर्वसाधारण आहे 3101, जास्तीत जास्त दर आहे 3901 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक 12 क्विंटल, कमीत कमी 1750, सर्वसाधारण 1824, जास्तीत जास्त दर आहे 1921 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी आवक 64 क्विंटल, कमीत कमी 2000, सर्वसाधारण आहे 2281, जास्तीत जास्त दर आहे 2701 रुपये क्विंटल. भुईमुग शेंग सुकी आवक 74 क्विंटल, कमीत कमी 5600, सर्वसाधारण आहे 5750, जास्तीत जास्त दर आहे 5900 रुपये क्विंटल. शेतमाल soybean आवक 1259 क्विंटल, कमीत कमी दर 4350, सर्वसाधारण आहे 4546. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे 4571 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा.